बार्शी तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपने ऐतिहासिक कामगिरी करत सहापैकी सहा जिल्हा परिषद आणि बारापैकी बारा पंचायत समिती जागांवर विजय मिळवला असून भाजपचे वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. बार्शी तालुक्यात झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने ऐतिहासिक कामगिरी करत जिल्हा परिषद सहापैकी सहा आणि पंचायत समिती बारापैकी बारा जागांवर विजय मिळवला आहे. या दणदणीत यशामुळे बार्शी तालुक्यात भाजपचे वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. या विजयाचे श्रेय माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रभावी नेतृत्वाला दिले जात असून पंचायत समितीवर सलग पाचव्यांदा राजेंद्र राऊत यांचे निर्विवाद वर्चस्व कायम राहिले आहे. निकाल जाहीर होताच भाजप कार्यकर्त्यांनी शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी फटाके फोडून जल्लोष विजयोत्सव साजरा केला. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या घवघवीत विजयानंतर राजेंद्र राऊत यांनी आपली पहिली प्रतिक्रिया देताना हा विजय जनतेच्या विश्वासाचा आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा आहे. बार्शी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण अधिक जोमाने काम करणार आहोत असे सांगितले.
या बार्शी तालुक्यातील तमाम जनतेचं, बंधू भगिनींचं मी हे ऋण आयुष्यभर विसरणार नाही, <clears throat> कारण एवढं मोठं यश माझ्या माहितीप्रमाणे मी परवा दिवशी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं होतं की काय ऐतिहासिक असा निकाल लागणार आहे. माझ्या आयुष्यात पण मी अशी निवडणूक पाहिलेली नव्हती की ही सगळी निवडणूक जनतेने ताब्यात घेतली. निश्चितपणानं भविष्य काळामध्ये सुद्धा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमा माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब आणि जिल्ह्यात आमचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांच्या सहकार्यानं, मदतीनं, माझ्या मित्राच्या आम्ही अत्यंत जसा जनतेनं कौल दिलाय त्याच्या कित्येक पट अधिक, जसं मी बोललो त्या पद्धतीने रात्रंदिवस मी सांगितलं ना, मी त्या दिवशी भाषणामध्ये सांगितलं की माझी सगळी जी काय आहे ती माझी पार्टी करता सगळा विषय माझ्या जीवनातला, आणि इथून पुढे तर आता एवढी मोठी जबाबदारी माझ्या जनतेने माझ्यावरती टाकलेली आहे. माझं पूर्ण आयुष्य मी माझ्या जनतेला समर्पित करतो.
या निकालामुळे बार्शी तालुक्यात भाजपची राजकीय पकड अधिक मजबूत झाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.